ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
RAHURI तालुक्यामध्ये आपल्या RAHURIमध्ये या वासिम बाबाचं आपलं मंदिर आहे. 1867पासून या मंदिराच्या उतार्यावर वासिम बाबाची नोंद आहे. इथले जर सगळं आजूबाजूच्या लोकांचे आधार कार्ड जरी बघितले, खास करून मुसलमानांचे, त्यांच्यासुद्धा आधार कार्डवर वासिम बाबा मंदिर अशी नोंद आहे. याचा 2 वर्षापूर्वी मुसलमान लोकांनी वक्फ बोर्डमध्ये दावा दाखल केला आहे. अनेक वर्षापासून इथले RAHURI शहराचा हिंदू या मंदिरासाठी भांडतोय, पण ते वक्फ बोर्डमध्ये गेल्यामुळं आज आपल्या सगळ्या हिंदू समाजाला खाली मान घालायची वेळ आलेली आहे. एवढ्या मोठ्या संख्येने इथे हिंदू जमतोय. हा मुद्दा इथं मंदिरासाठी नव्हता, पण जे काल इथं छत्रपती शिवरायांच्या मूर्तीला जे काळीख फासण्यात आलं त्या आरोपीला अटक करा आणि जे इनलिगल इथं मस्जिदी असतील, इनलिगली जे काही इथं बांधकाम केलेलं असेल ते पाडण्यात यावा, यासाठी सर्व हिंदू समाज जमला होता. आज CO साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, यांना सर्व या कमिटीच्या मंदिराच्या कमिटीच्या लोकांनी आश्वासन मागितला होता का तुम्ही इथं काल लावलेला आमचा झेंडा तसाच तिथं लावण्यात यावा, कारण ह्याच्या पहिले कायदा फक्त हा हिंदूसाठी राहिलेला आहे. ह्याच्या पहिले त्या मंदिरावर हिरवा झेंडा होता. काल इथल्या धर्मवेडे हिंदू लोकांनी तो हिरवा झेंडा काढून तिथं भगवा लावला, पण तो वाऱ्याने तो झेंडा आज पडलेला आहे. पण आज प्रशासनाकडून परवानगी देण्यात नाही आली झेंडा लावण्याची, पण तीच परवानगी त्या मुसलमान लोकांनी घेतली नव्हती, तरीसुद्धा तिथं हिरवा झेंडा होता. आणि आज जर आपण इथं बघितलं असेल हिंदूच्या मंदिरांवर कुठली महाराष्ट्रामध्ये नाही पुऱ्या जगामध्ये एक अशी आपल्याला मस्जिद दाखवायची ज्या मस्जिदीवर कळस असतो, ह्या मंदिरावर कळस आहे आणि याच्यावरच वक्फ बोर्डमध्ये दावा चालू आहे. आणि आमचं प्रशासनाचं तेच म्हणणं आहे, जिथं हिंदूंचे मंदिर आहे, एखाद्या अल्लाच्या पुढं जर आम्ही एखाद्या महादेव लावला उर्फ तर हे चालेल का? प्रशासन जिथं आम्ही हिंदू बहुसंख्येत आहे त्या ठिकाणी हिंदूंना इथं रस्त्यावर थांबून 6 तासापासून उपाशी राहून मंदिरासाठी न्याय मागायची वेळ आलेली आहे. जर इथं हिंदुत्ववादी सरकार आहे तर त्या सरकारने आमच्या हिंदूंची मागणी ऐकलंच पाहिजे. आणि वेळोवेळी आम्ही या वक्फ बोर्डच्या विरोधात मोर्चे काढले का हा वक्फ बोर्ड कायदा रद्द करा, तो रद्द होत नाही आहे. आणि जे छत्रपती शिवरायांच्या ज्या अवमान या महाराष्ट्रात चालू आहे, आता 2-4 दिवसापूर्वी श्रीरामपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा बाप हा औरंगजेब आहे असे पोस्ट करणारा तिथला एक जिहादी आहे श्रीरामपूरमध्ये, ते होत नाही तर परत दुसरी पोस्ट येते का होती आहे? कुठंतरी कायद्यामध्ये आपण कमी पडतोय. कायदा असा आहे, जर छत्रपती शिवाजी महाराजांचा आजकाल अवमान केला तर कायदा असा आहे का त्याला नोटीस देऊन सोडला जाईल, असा तो कायदा आहे. याच्या पहिले हडपसरला तीच घटना झाली, तिथंही हेच घडलं. जोपर्यंत सरकार कायदा करत नाही याच्यात पोलीस प्रशासन काही करू शकत नाही. आपण कितीही मोर्चे काढले, कितीही आरडाओरडा केला तर प्रशासनाच्या हातात कायदा आहे, ते कायद्याने त्याला फक्त नोटीस देऊनच सोडू शकतात. कुठेतरी सरकारने याच्यात कायदा केला पाहिजे. आणि आज जे समाज ज्या गोष्टीसाठी इथं जमला आहे का या वासिम बाबाच्या वरती हजरत काय लावलं? हजरत चिश्ती, हजरत सय्यद चिश्ती असा ती पाटी लावली आहे. उद्या CO साहेब कलेक्टर ऑफिसला जाणार आहे असं आम्हाला आश्वासन देण्यात आलेलं आहे. पण ते आम्ही जे काही वेळ आता जर ठरवू त्या वेळात जर ती कारवाई झाली नाही तर याच्यानंतर हिंदू समाज स्वतः इथं येऊन ती पाटी काढून तिथे हिंदूंची पाटी लावण्यात येईल, अशी प्रशासनाची पण जबाबदारी आहे. त्यांनी लवकरात लवकर ते युद्ध पातळीवर ते करण्यात यावा अशी आमची विनंती आहे. नाही, असं नाही. काय झालं, ह्याच्या पहिले इथं एक जिहादी तहसीलदार होता, त्यांनी ह्या दोन्ही ह्याच्यात केलं. जर तुम्ही गुहाचं पाहिलं, आपल्या RAHURI तालुक्यामधले गुहा गावामध्ये जर पाहिलं असेल तर तिथल्या कानिपनाथाला नाव काय देण्यात आलं आहे माहिती आहे? हजरत रमजान शाह उर्फ कानिफनाथ बाबा. म्हणजे असं त्याला. आणि ते सगळं जे घोटाळा झाला त्या जिहादी तहसीलदार, त्या तहसीलदारने ह्या याच्यावर पण जे नाव लावलं त्याच तहसीलदारने लावलेलं आहे. तर आम्ही शासनाला ती पण मागणी आहे का त्यांनी कुठले कागद पाहून त्याच्या बापाने अशी नोंदी लावल्या होत्या का उर्फ हजरत शाह उर्फ कानिफनाथ अशा नोंदी जे लावल्या तर त्याच्यावर पहिले कारवाई झाली पाहिजे. कारण काय आहे, व्यवस्थेमध्ये जे हा समाज बसलेला आहे तो समाज व्यवस्थेमध्ये बसल्यानंतर तो पूर्णपणे तो मुस्लिमसाठीच काम करतो. पण दुर्भाग्य असं आहे का त्याच खुर्चीवर बसलेला आज आमचा हिंदू त्याच्यासमोर हिंदू भीक मागतोय तरी हिंदूची तळतळ त्याला कळत नाहीये. हा सर्वात मोठा महाराष्ट्राचा दुर्भाग्य आहे. सेवेत असतील
अशा पद्धतीने महाराष्ट्रभर होऊ शकतं.
महाराष्ट्रभर नाही, त्याला जगात कुठेही पाठवा, तो इस्लामसाठी काम करण अशी त्यांनी मला वाटतं शपथ घेतली असेल. ज्या प्रकारे एखाद्या मंदिरावर चुकून होऊ शकतं, दोन दोन मंदिरावर झालेलं आहे आणि झालेल्या दोन मंदिराचं हे समोर आलेलं आहे. त्यांनी आतमधून काय डॉक्युमेंट अजून कुठल्या कुठल्या मंदिराचे तयार केलेले असतील हे आपल्याला माहीत नाही आहे. कारण भरपूरच्या ठिकाणी हिंदू सर्व धर्म समभाव पाळतोय आणि ते पाळण्याचा हा मेन दिसतंय षडयंत्र, त्याच्यामुळेच हा षडयंत्र झालेला आहे. ज्या ठिकाणी आपण हिंदू च्या मंदिरामध्ये जर मुसलमानांना एंट्री दिली नाही तर हे होणार नाही. आपण कुठेतरी सर्व धर्म समभाव मानतो आणि ह्या आपले हिंदूचे मंदिर असे कब्जे केले जातात. विटंबना प्रकरणात आम्ही स्वतः इथं येऊन हे सगळं काढणार आणि विटंबनाचा जे काही विषय आहे त्याच्यावर जर आज RAHURI तालुका बंद केला आहे, उद्या पूर्ण नगर जिल्हा आम्ही बंद ठेवू, उद्यानंतर पुरा नगर जिल्हा बंद ठेवू, नगर जिल्ह्यानंतर आम्ही महाराष्ट्रभर मागणी आमची का महाराष्ट्र पूर्ण बंद झाला पाहिजे. कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळं आज आम्ही हिंदू म्हणून जगतोय त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जर अवमान या महाराष्ट्रात होत असेल तर हिंदू सहन करणार नाही. आणि हिंदू काय हिजडे नाही आहे, कुणी येईल अवमान करण आम्ही शांत बसल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.